भारताचा सर्वात मोठा शत्रू अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिम अखेरच्या घटका मोजत असल्याचं वृत्त आहे. मुंबईत 1993 साली साखळी बॉम्ब स्फोटाची मालिका घडवून आणण्यात दाऊद इब्राहिम मुख्य आरोपी आहे. दाऊद काही वर्ष आधीच मुंबईतून निसटला होता. त्या रात्री नेमकं काय झालेलं, दाऊद कुटुंबासोबत कसा फरार झालेला, त्याबद्दल जाणून घेऊयात. त्याआधी Trending Topics चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, अपडेट रहा. भारताला हवा असलेला most wanted criminal underworld don Dawood Ibrahim बद्दल पाकिस्तानमधून वेगवेगळ्या बातम्या समोर येत आहेत. कुणी म्हणतंय दाऊदवर विष प्रयोग झालाय, कुणी म्हणतंय त्याला फूड पॉइझनिंग झालंय. दाऊदवर कराचीतील रुग्णालयात उपचार सुरू असल्याच्या बातम्या समोर येत आहेत. त्याचवेळी दाऊदवर कराचीतील क्लिफ्टन रोडवरील पॉश निवासस्थानी उपचार सुरू असल्याची माहिती आहे. नेमकं काय घडतंय? दाऊद खरोखरच आयुष्याच्या अखेरच्या घटका मोजतोय का? याबद्दल काहीच खात्रीलायक माहिती समोर येत नाहीये. दाऊदची बायको जुबिना उर्फ मेहजबीन मुंबईची आहे. ती दाऊद सोबत आहे. दाऊदने पाकिस्तानमध्ये जाऊन एका पठाण महिलेसोबत दुसरा निकाह केला. दाऊदला 4 मुलं आहेत. दाऊद पत्नीसह रातोरात भारतातून फरार झाला होता. सध्या दाऊदची बायको मेहजबीन दीर असीनच्या मदतीनं दाऊदचे व्यवहार सांभाळतीये. हसीन जैदीच्या डोंगरी टू दुबई पुस्तकात दाऊद 1986 साली रातोरात भारतातून कसा फरार झाला त्याची माहिती आहे. 1986 साली मुंबई पोलीस दाऊदच्या मागावर होते. दाऊद आणि मेहजबीनच्या लग्नानंतर 15 दिवसातच पोलिसांनी अंडरवर्ल्डवर लगाम कसण्यास सुरुवात केली. आपलं मुंबईत राहणं कठीण आहे हे दाऊदला कळून चुकलं होतं. एका दिवशी क्राईम ब्रांचच्या टीमनं अर्ध्या रात्री डी कंपनीचं मुख्यालय मुसाफिरखाना इथं छापा मारला. या 2 मजली इमारतीत सन्नाटा पाहून पोलीस सुद्धा हैराण झाले, कारण या इमारतीत लोक कधीच झोपायचे नाहीत, खास करून तळमजल्यावर राहणारे. इथे दाऊदचं शानदार ऑफिस होतं. क्राईम ब्रांचने इमारतीचा कोपरा ना कोपरा तपासला. पोलिसांनी त्या रात्री दाऊदची काही चुलत भावंड आणि त्याच्या काही साथीदारांना अटक केली. पोलीस आयुक्त DS Soman यांनी दाऊदच्या अटकेसाठी वॉरंट जारी केलं होतं. ऑपरेशन पूर्णपणे सिक्रेट होतं. दाऊदच्या मुसक्या आवळण्यासाठी सोमान यांनी मुंबई पोलिसांना पूर्ण मोकळीक दिली होती. पण दाऊद एक पाऊल पुढे होता. त्यानं कुटुंबासह भारत सोडण्याचा निर्णय घेतलाच व रातोरात गायब झाला. दाऊद हातातून निसटला हे जेव्हा सोमान यांना समजलं तेव्हा त्यांना धक्काच बसला, कारण पोलीस दलातच दाऊदने आपलं नेटवर्क उभा केलं होतं. पोलीस धडकण्याच्या काही वेळ आधीच दाऊदला टीप लागली होती. त्या 10 मिनिटातच तो निसटला. दाऊदने मुंबई विमानतळावरून सर्वात आधी दिल्लीचं विमान पकडलं. त्यानंतर तो तिथून दुबईला रवाना झाला. दाऊदकडे त्यावेळी कुठला पासपोर्ट होता याबद्दल माहिती नाही, कारण त्याचा पासपोर्ट क्राईम ब्रांचच्या ताब्यात होता.
असेच नवनवीन trending topics पाहण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि आपल्या मित्रमंडळींपर्यंत ही माहिती शेअर करायला विसरू नका.